राधानगरीच्या सर्वांगीण विकासासाठी पर्यटन हा प्रभावी मार्ग ठरू शकतो, असं प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. ते राधानगरी येथील जय हनुमान तालीम मंडळाच्या नव्या इमारतीच्या लोकार्पण सोहळ्यात बोलत होते. यावेळी राधानगरीतील अंतर्गत रस्त्यांच्या कामाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी आबिटकर म्हणाले, राधानगरी परिसराला निसर्गसंपत्ती, ऐतिहासिक वारसा आणि समृद्ध सांस्कृतिक परंपरा लाभली आहे. या सर्व घटकांचा समन्वय साधून पर्यटनाच्या माध्यमातून राधानगरीचा सर्वांगीण विकास साधता येईल. पर्यटनामुळे स्थानिक व्यापाऱ्यांना तसेच युवकांना रोजगारांच्या नव्या संधी उपलब्ध होतील. तसेच महाबळेश्वरप्रमाणेच भविष्यात राधानगरी देखील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणून विकसित होईल, अशी क्षमता या भागात आहे. ते पुढे म्हणाले की वाघीघोल रस्त्याचा रखडलेला प्रश्न लवकरच मार्गी लागणार असून त्यासाठीची कामं युद्धपातळीवर सुरू आहेत. तसेच राधानगरी पर्यटन प्राधिकरणास शासनाची मान्यता मिळाली असून या प्राधिकरणामुळे पर्यटन विकासाला नवी गती मिळणार आहे. आबिटकर यांनी पुढे सांगितलं की हसणे इथं होणाऱ्या कार्यक्रमांमुळे राधानगरीच्या पर्यटन क्षमतेची झलक पाहायला मिळणार आहे. यावेळी जय हनुमान तालीम मंडळाचे अध्यक्ष संदीप चौगुले यांनी प्रास्ताविक करताना तालमीच्या कार्याचा आणि विकास उपक्रमांचा आढावा घेतला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते दीपक शेट्टी आणि प्राध्यापक डॉक्टर चंद्रशेखर कांबळे यांनी राधानगरीच्या विकासासंदर्भात महत्त्वाचे मुद्दे मांडले. या कार्यक्रमास विजय बलुगडे, दीपक शिरगावकर, विजय महाडिक, मोहन पाटील, तानाजी चौगुले, राजेंद्र कांबळे, मंगेश चौगुले, संतोष पाटील, सुहास निंबाळकर, मयूर पवार, सचिन पालकर, संग्राम पाटील, राजेंद्र चव्हाण, किरण पारकर, तानाजी कुंभार, दशरथ पाटील, अनिल हसुरे, बाळासो गोठणकर, शंकर कुंभार, शामराव फक्के, नामदेव कुंभार, उत्तम शेंडे यांच्यासह तालमीचे सर्व सदस्य व पदाधिकारी कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विश्वास आरडे यांनी तर आभार राजू कुंभार यांनी मानले. मराठी S न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.